मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या आमरीला काही पण बोलतात आणि आमरीला म्हणतात, आमरे तुला माहिती का, बहिणीच्या जीवावर इथं राहिला तुला काही कसं वाटत नाही गं? अगं स्वतःचं काय आहे तुझं असं आणि कसं सांभाळणार आहे तुझ्या पोराला? हां काय गं, काही वाटत नाही का तुला? इथे राहू राहिली तू, काही समजलं पाहिजे ना. अगं माझ्यासारखी बाई असं तर राहिलीसुद्धा नसती. नवरा एवढा दारू पितो आणि दारू पिऊन एवढं तमाशा करतो तरी पण इथं राहतीये, काही कसं वाटत नाही असं मम्मी साहेब तिला काही पण सांगतात. माझ्या जागेवर तुम मी असते ना जर तुझ्या जागेवर आमरे, तर मी कुठंतरी जाऊन माझा जीव दिला असता बाई, मी नसते जगले असं ती तिला सांगते. तर आता लगेच ती म्हणते की हो ना. तर आता लगेच इकडं आमरीला खूप टेन्शन होतं, आमरी खूप रडत राहते. मम्मी साहेब तिला काही म्हणत बोलतात आणि तिथून निघून जातात. तर आता इकडं लगेच जो हे आहे सत्यान ते सत्या ते त्याच्या तिकडं सगळ्यांना म्हणतो की कुणाला काही सांगायचं नाही, मग वाघमाऱ्यांना काही काही सांगायचं नाही. तर इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला बसलेली असते, तिचं काम चालू असतं. तेवढं ती सहज हातात मोबाईल घेते, तर मोबाईलवर बघते तर काय त्याच्यावर असतं की लिहिले त्या मोबाईलवरती येतं की हे बघा अमृताचा तो व्हिडिओ येतो, अमृतचा नवऱ्याचा आणि सत्याचा त्यांनी मारलेला व्हिडिओ येतो. आणि तो व्हिडिओ बघून आता मंजूला खूप टेन्शन येतं आणि मंजू म्हणते की मला आमरीला शोधायला जावं लागेल पहिले. आमरीच्या जर कळालं नाही तर आमरीला खूप त्रास होईल. त्यामुळं आता जी मंजू आहे ती तिला शोधण्यासाठी निघते आणि ती शोधत शोधत जायला लागते. तर आता इकडं लगेच जी मंजू आहे, मंजू घरी येते आणि सत्याला म्हणते अमृता कुठं गेली, सगळे म्हणतात. तर आता इकडं जी अमृता आहे ती खूप रडते आणि मग घरातून पळत जायला लागते. तेवढ्यात मंजूची आई विचारते, अगं आमरे कुठं चालली आहे तू? तर आमरी म्हणते की मला कोणाशी बोलायचं नाही. आमरी तिथून पळत जाते. तर इकडं आता मंजूच्या मंजू पण घरी येते, मंजूच्या आईला विचारते कुठं आहे मग आमरी? तर आता लगेच तिची आई म्हणते की अगं मला खरंच माहिती नाही आमरी कुठं आहे, कुठं गेली आहे ना काय माहिती ती. आणि आमरी तिथून निघून जाते. तर आता लगेच इकडं ज ती एका नदीकडे जाते आणि नदीमध्ये उडी मारते आणि स्वतःचा जीव देते. आता बघूया तर इकडं सत्या आणि मंजू येतात आणि आता सत्या आणि मंजू इकडं आल्यावरती आता ते शोधतात इकडे तिकडे, पण कुठं दिसत नाही. तेवढं ती नदीत उडी मारतात सत्या आणि मंजू दोघे पण आणि नदीत ते शोधतात आमरी शोधते सापडते का. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.